Vanchit Bahujan Aaghadi Babasaheb Ambedkar यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी एक स्थापन केलेला पक्ष. आंबेडकरी विचारसरणीचे पालन करणारा आणि फुले शाहू आंबेडकर यांचा वैचारिक वारसा पुरावा मांडणारा सामाजिक कार्य करण्यासाठी स्थापन केलेला हा पक्ष. वंचित बहुजन आघाडी ही अलीकडच्या काळात उदयाला आलेली महाराष्ट्रातील एक महत्त्वाची राजकीय शक्ती आहे. या पक्षाकडून दोन हजार एकोणीसला बघून इतर पक्षांना जमलं नाही तर हे वंचितला कसं जमतं हा प्रश्न पडू लागला. वंचितनं दोन हजार एकोणीसला जी मतं मिळवली होती ती नजरेत भरण्यासारखी होती. वंचितची ताकद सगळ्यांनाच त्यानंतर कळायला लागली, त्यामुळे त्यांना मविआमध्ये आणि इंडिया आघाडीमध्ये घेतलं जाते. पण आता ऐनवेळी प्रकाश आंबेडकर मविआ आणि इंडियन अलायन्सची हवा टाईट करणार असल्याची चिन्ह दिसतात. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात. वंचितची मविआमध्ये एंट्री. प्रकाश आंबेडकरांनी मविआमध्ये येण्यासाठीची धडपड आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर ठाकरे आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत होते, त्यामुळे त्यांनी संभाजी ब्रिगेड वंचित सोबत युती केली. अर्थात ठाकरे आणि आंबेडकर एकत्र होते, पण त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी वंचितला मविआमध्ये घ्यावं, इंडियन अलायन्समध्ये घ्यावं असा प्रस्ताव दिला. अर्थात त्यानंतर अनेक वेळा चर्चा, भेटीगाठी या सगळ्या गोष्टी झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांनी प्रकाश आंबेडकरांचा वाद सर्वश्रुत आहे. काँग्रेसची देखील वंचितला मविआमध्ये घेण्यासाठी कुरकुर सुरू होती. मात्र नंतर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका दोन हजार एकोणीसला वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला बसलेला धक्का या सगळ्यामुळे शरद पवार आंबेडकरांसोबत जुळवून घेण्यास तयार झाले. मात्र काँग्रेसचं अजून काही ठरत नव्हतं. त्यावरून अनेकदा काँग्रेस आणि वंचितमध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याचं देखील पाहायला मिळालं. वंचितच्या लोकसभेच्या जागांसाठीच्या मागण्या जास्त आहेत असं काँग्रेस म्हणत होतं. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर देखील काँग्रेसवर टीका करत होते. काँग्रेसने वंचितशिवाय निवडणूक लढवली तर त्यांचं डिपॉझिट जप्त होईल असं ते म्हणाले होते. अखेर वंचितला आघाडीमध्ये घेण्याचा निर्णय काँग्रेस वरिष्ठांकडे सोपवण्यात आला. मविआसोबत तीस जानेवारीला एक बैठक घेण्यात आली, त्यामध्ये वंचितला निमंत्रण देखील देण्यात आलं. मात्र त्या निमंत्रण पत्रिकेवर असलेल्या नाना पटोलेंच्या सहीमुळे आंबेडकरांनी पुन्हा टोला लगावला होता. तरीही त्यावेळी बैठकीसाठी वंचितकडून एक उमेदवार पाठवण्यात आला आणि वंचितला मविआमध्ये घेण्याचा नारळ फुटला. तसं पत्रक देखील मविआकडून प्रदर्शित करण्यात आलं आणि त्यानंतर आता सगळं नीट होईल अशी अपेक्षा असताना आंबेडकरांनी पुन्हा एक विधान केलं, ज्यामुळे पुन्हा चर्चेला ऊत आला. जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत इंडिया अलायन्स आणि मविआमध्ये आम्ही समाविष्ट झालो असं होत नाही, हे देखील ते म्हणाले होते. त्यानंतर पुन्हा दोन फेब्रुवारीला वंचितची मविआसोबत एक मीटिंग झाली आणि त्यावेळी देखील जागा वाटपावर बोलणी झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी चौतीस जागांवर महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांचं एकमत झालंय, तर उर्वरित चौदा जागांवर अद्याप निर्णय झालेला नाहीये. या उर्वरित जागांवरही पुढील बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. आता यातील वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळणार असाही प्रश्न अजून उपस्थित केला जातोय.
त्यानंतर आता आंबेडकरांनी नुकताच एक मसुदा इंडिया आघाडी आणि मविआसमोर ठेवल्याचं पाहायला मिळाले. यामुळे आता आंबेडकर मविआची हवा टाईट करणार असल्याचं चित्र पाहायला मिळते. आता या मागण्यांमध्ये काय आहे तर जात जनगणनेव्यतिरिक्त ओबीसींसाठी लोकसभा आणि विधानसभेत राखीव जागा ठेवण्यात याव्या अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली असल्याची सध्या तरी माहिती आहे. कॉर्पोरेट फार्मिंग रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच धार्मिक अल्पसंख्याकांसाठी ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा अशी नवीन मागणी वंचितनं केली आहे. ही मागणी घटक पक्ष मंजूर करतील का असा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. शिवाय यावर बोलताना ते असं देखील म्हणाले की या मागण्या मान्य झाल्या तरच पुढची बोलणी होतील. आघाडीसोबतच्या पुढील बैठकीपूर्वी आपल्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वास देखील prakash ambedkar यांनी व्यक्त केला. आता यामुळे मविआची आणि इंडिया आघाडीची हवा टाईट होण्याचं कारण काय तर सांगते. वंचित हा नाही म्हणलं तरी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा पक्ष बनतोय. दोन हजार एकोणीसला वंचितच्या प्रयत्नामुळे वंचित आणि एम I एमची जेव्हा युती होती तेव्हा एम I एमचा खासदार लोकसभेत पाठवला गेला होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं देखील वंचितनं खाल्ली होती. त्यामुळे आता मविआमध्ये वंचितची एंट्रीनं मविआची ताकद तर वाढेल पण मतं देखील विभागली जाणार नाहीत. पण इंडिया आघाडीचं काय? नुकताच नितीश कुमार भाजपसोबत गेल्याने इंडिया आघाडीत फूट पडल्याचं म्हणलं जातंय. इंडिया अलायन्समध्ये आंबेडकर आले असते तर त्यांची देखील ताकद वाढली असती, मात्र तसं होईल का नाही याच्यावर अजून प्रश्नचिन्ह आहे. आणि तसं होणं गरजेचं असल्यास इंडिया आघाडी आणि मविआला आंबेडकरांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागतील. महाआघाडीमधील प्रकाश आंबेडकर यांनी काही मागण्यांचा मसुदा सादर करून इंडिया आघाडी आणि मविआची डोकेदुखी वाढवली आहे. वंचितनं मविआला किमान समान कार्यक्रम सादर केलाय. यात वंचितने स्पष्टपणे आपली भूमिका मांडली आहे. आता त्यापैकी किती मुद्दे हे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून मंजूर होतील हे पाहण्यासारखं ठरणार आहे. त्याचबरोबर या मुद्द्यावर महाविकास आघाडीतून वंचित सोडचिठ्ठी तर देणार नाही ना, अशी शक्यता राजकीय वर्तुळात होतीये. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.